नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मका फवारणार होतो, पण बारीक भुरभुर चालूच आहे. तुम्हाला मका कशी किडकी झाली ती दाखवते. दोन वेळेस फवारली मका आपण, पण तरीही किडकीपणा काही कमी झालेला नाही. बघा आधीचे पानं, तर तुम्हाला दाखवते कशी किडलेली आहे मका. म्हणजे सगळीच काही किडली नाही, पण काही ठिकाणी लईच जास्त कीड आहे बघा. असा मावा पडल्यासारखं झालं आहे आणि म्हणजे 2-3 झाड सोडून एखाद्या झाडाला अशी अवस्था आहे. तर आपण फवारणार होतो, पण पाऊस सुरू होता त्याच्यामुळं फवारलं नाही. तर खूप जास्त प्रकार आहे असा सगळा. मी मध्ये गेले नाही, चिखल आहे खूप म्हणून. आणि बघा चिखल, तर जनावराला बसायला कुरडी जागा अजिबात नाही. तर तुम्हाला दाखवते की आपण जी म्हणलं होतं की म्हणजे खूप जास्त प्रमाणात वाढली सुबाबळ आणि आता सुबाबळ कट करून मग त्या कुट्टी मशीनमध्ये घालून त्याला बारीक तुकडे करून आपण काय करणार होतो की कोंड्यावर टाकणार होतो, पण ती न करता इथे एक माझे चुलत दीर आहेत, म्हणजे यांचा चुलत भाऊ, त्यांच्याकडं शेळ्या आहेत. तर त्या शेळ्याला खाण्यासाठी आपण सुबाबळ द्यायलो. त्यांनी बघा कट केलेली आहे. तिथे ते आहेत म्हणून मी जास्त समोर जात नाही, पण तुम्हाला इथून दाखवते. दिसेना गेलेत गेलेत काही की बहुतेक. दाखवते तुम्हाला पुढे जाऊन. तर अशी उकंडेवर टाकून देण्यापेक्षा त्यांच्या पण शेळ्याला खायला होईल म्हणून आपण त्यांना न्यायला सांगितली. एक दोन मोठे भारी आम्हाला द्या म्हणलं, एकच घेतला नंतर, कारण शेळ्या खायना पण गेल्या जास्त त्यांच्याकडं नसल्यामुळं ह्या चांगल्या खायल्यात म्हणून शेळ्या. तर बघा हे बघा असं कट करून नेले त्यांनी. आणि ते आता 2-3 दिवस सलग नेणार आहेत. म्हणजे काय होईल की हे वाढलेलं आपलं शेळ्यांना पण आणि ही मधलं सोयाबीनला पण थोडी हवा लागन आणि कट करून न्या म्हणले त्यांना. तर बघा सोयाबीन आणि काल आपली मोजणी नंतर आली होती. तर आहे बघा खूट रवलाय. तर असं त्यांची आमची एक काकरी त्यांच्याकडे गेली आहे इथपर्यंत असं. आणि तुम्हाला वरचं दाखवते. वर खूप जास्त निघाली ती. चिखल आहे त्याच्यामुळे वर जात नाही, पण इथून दाखवते तुम्हाला. ते बघा, तर छोटीशी वरळ दिसेल का, त्याच्या पण पलीकडे त्या लिंबाच्या झाडाच्या जवळजवळ जमीन निघाली आमची वर. आणि इकडं पण अशी खूप जास्त निघाली. तर मोजणी आली होती काल आणि मोजणी करून घेतल्यानंतर असे आज आपण खुटं रवून घेतले. आणि नुसता चिखल आहे, जनावराला खाली बसायला सुद्धा येईना गेले, इतका चिखल आहे. नुसतं असं वातावरण थंड थंड भुरभुर आणि नुसता चिखल. तर फवारून घ्यायचं राहून गेले आपलं आज. थोडंसं जरी ऊन पडलं असतं तर आपण फवारून घेतलं असतं. तर फवारून घ्यायचं राहिले बघा, तिथं निघाली. हे बघा इथे कुठे. सकाळी बदलेलं नव्हतं काय की पोतं तुम्ही? हे बघा, आता बदललंय मी. नाही, रात्रीपासूनच आहे ती, मी बदललंय. ओलं झालं तर कुणी काढलं नाही काय की तुम्ही लक्ष करावं लागते.
सकाळी नव्हतंच ओलं.
तर असं इतकी निघाली. आणि हे बघा नुसतं चिखल आहे. आणि शेळ्यांना आपण कोरडंच टाकायलो, उगं थोडं त्यांनी कट केलेलं आणून टाकलं होतं, त्याच्यानंतर दिवसभर कोरडंच. तर तुमच्याकडे वातावरण कसं आहे कमेंट करून सांगा. तुम्हाला म्हशीच्या खालचं दाखवते ना. हे बघा असा राडा आहे नुसता. तर त्या जनावरांना खाली बसायला सुद्धा जमाना गेले. थोडं आलटून पालटून बांधायला आम्ही, पण सगळं पाऊस नाही काही नाही आता सध्या. तर काल परवा पाऊस होता, सकाळी पण थोडा होता, पण असा चिखल आहे सगळा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुमच्याकडं कसं पावसाचं वातावरण आहे तेही कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.